नमस्कार, T L N मराठीमध्ये मी वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या कराडमध्ये आणि त्याच कराडचा ऐतिहासिक भूमीवरती म्हणजेच या ठिकाणी आपण प्रीती संगम घाटावरती आलेलो आहे. आणि विशेष करून या ठिकाणी माझ्या मागे जे आपल्याला दिसतंय ते म्हणजे या ठिकाणी भव्य दिव्य स्टेज आपल्याला दिसतंय, पण हा नेमका कशाचा कार्यक्रम आहे तेच जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर या ठिकाणी कराडचे आद्य ग्रामदैवत उत्तरालक्ष्मी देवी यांचा माध्यमातून यांच्या नावाने एक मोठा महिलांचा नारी क्षण सन्मान करण्यासाठी महोत्सव घेण्यात आलेला आहे आणि हा महोत्सव रणजित नाना पाटील यांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी खरं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतील बाजूस जर आपण जाऊन पाहिलं तर या ठिकाणी महिला बचत गटांना स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि हे सगळे स्टॉल्स जे आहेत ते विनामूल्य म्हणजेच मोफत ठेवण्यात आलेले आहेत. आणि आपण त्याच महिलांकडून आता जाणून घेणार आहोत एकंदरीतच त्यांना मिळालेलं नानांच्या माध्यमातून हे व्यासपीठ याबद्दल त्यांना काय वाटतंय आणि नानांनी एवढं मोठं व्यासपीठ या महिलांसाठी करून दिलेलं आहे तर त्या महिलांना खऱ्या अर्थानं कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय तेच आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आज रणजित नाना यांच्या माध्यमातून खरंच नारी सन्मान केला जातोय, महिलांना मोठं व्यासपीठ या ठिकाणी खरं तर या एकंदरीत कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळवून देत आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कसं वाटतंय?
येथे श्री सुक्त
नमस्कार, मी अर्चना अक्षय
पकडतो मी, बोलतो.
हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
जाधव. अ, बैल बाजार रोडला आपली देवश्री नर्सरी आहे.
आद्य ग्रामदैवत आई उत्तरलक्ष्मी हिच्या चरणी श्री सुक्त पठण झालेलं आहे.
तिथे सर्व प्रकारचे इंडोर, आउटडोअर अ, सर्व प्रकारचे पॉट आपल्याकडे उपलब्ध आहेत.
तर येथे बसलेल्या सगळ्या महिलांना विनंती आहे की आपण थोडंसं उभे राहायचंय, आपण सगळ्यांचा एक कॉमन फोटो घेण्यात येईल.
अ, इथं उत्तरा लक्ष्मी या अ, महोत्सवात अ, सामील केल्याबद्दल किंवा महिलांसाठी अ, रणजित पाटील नाना यांनी भरपूर प्रतिसाद केला आहे आम्हाला. अ, आणि त्यातून नवीन काहीतरी अ, महिलांना अजून शिकायला मिळेल त्यासाठी मी अ, रणजित नाना पाटील यांचे अ, आभार मानते.
गोरगरीब महिलांसाठी सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झटणारा व्यक्तिमत्व म्हणजे आपले माननीय सन्माननीय रणजित नाना पाटील यांच्या माध्यमातून तसेच जिजाऊ संघ कराड यांच्या विशेष सहकार्यातून आपल्या इथे
काय सांगाल, ज्या प्रकारे नानांनी तुम्हाला या ठिकाणी खरं तर व्यासपीठ दिलंय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे, या ठिकाणी विक्री होते का?
लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि विक्रीही खूप छान होत आहे.
कराडचे आद्य ग्रामदैवत उत्तरलक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस भव्य दिव्य आणि दिमाखदार पद्धतीने थाटामाटात संपन्न होत.
त्यासाठी मी अ, सगळ्यांना धन्यवाद असं म्हणेन.
तर या ठिकाणी अजून स्टॉलधारक महिला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, रणजित नानांनी एवढं मोठं व्यासपीठ करून दिलंय, त्याचा फायदा होतोय की काय?
शंभर टक्के फायदा होतोय. त्यांनी हे एक्झिबिशन जे ठेवलं ते अम, कराडमधल्या किंवा आजूबाजूच्या बऱ्याच महिलांना ज्या घरगुती उद्योग करतात त्यांच्यासाठी हे फार फायदेशीर होतं. सकाळपासून भरपूर कस्टमर आले, लाईक त्या लो सगळ्या मैत्रिणींना किंवा भगिनींना भरपूर फायदा पण झाला. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
रणजित नाना यांनी पुन्हा एकदा म्हणजे डबल तुम्हाला प्रश्न विचारतोय तोच की रणजित नाना यांनी जो महिलांना नारी सन्मान दिलाय आणि महिलांना व्यवसाय कुठेतरी उभा राहावा त्या हेतूने हे केलं, त्याबद्दल काय सांगाल आणि पुन्हा असा कार्यक्रम नानांच्या माध्यमातून व्हावा का?
शंभर टक्के व्हावा. अगदी छान. त्यांनी हे जे प्रेझेंटेशन केले, हे जे त्यांनी जो स्टॉल लावायची जी पद्धत ठेवली, आजपर्यंत कराडमध्ये कुणीही असे स्टॉल लावलेले नव्हते. हे इतके छान स्टॉल लावले की त्यामुळं महिलांना सुद्धा छान सावली वगैरे छान आले आणि त्यांनी शंभर टक्के लावावं आणि छान वाटलं. सगळ्या महिला पण आनंदित आहेत त्या पद्धतीने.
आपण पाहत असाल या ठिकाणी असलेली व्यवस्था म्हणजेच प्रॉपर केलेलं काम, महिलांची स्टॉल लावण्याची व्यवस्था असेल, बैठकीची व्यवस्था असेल, वरील छत दिसत असेल किंवा पूर्ण हा समोरचा पॅसेज दिसत असेल, म्हणजे ग्राहकांची जास्त गर्दी जरी झाली तरी इकडून ग्राहक सहज येऊ जाऊ करू शकतात. याच अनुषंगाने रणजित नाना रणजित नाना यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं हे नियोजन झालंय असं महिलांकडून आपल्याला पाहायला मिळतंय. अजून काही महिलांशी आपण याच दरम्यान संवाद करणार आहोत. सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे या खरं तर आज सकाळपासून लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान प्रतिसाद आहे. म्हणजे म्हणावे असं आत्तापर्यंत प्रतिसाद प्रतिसाद आहे, इथून पुढं पण होईल चांगला.
रणजित नाना पाटलांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांनी एवढी मोठी महिलांना बाजारपेठ करून दिली, त्याबद्दल नानांबद्दल काय सांगाल?
त्यांचं नेहमीच सामाजिक कार्यकर्ता का कार्यात खूप छान मोलाचा हातभार असतो आणि आज ह्या कृष्णामाई घाटावर नारी शक्तीचा जो संगम भरवला आहे तो खूपच छान आहे आणि नानांना इथून पुढच्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा नेहमी त्यांच्या पाठीशी राहतील आणि इथून पुढं त्यांनी असं सामाजिक कार्य आमच्यासाठी करावं किंवा आम्हाला असं स्टेज उपलब्ध करून दिलं आणि छान महिलांना उद्योगासाठी हातभार लागावा अशी बाजारपेठ उपलब्ध करून दिली, त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नमस्कार, मी सौ जयमाला जयवंतराव जाधव कापील. माझी पूर्ण स्वतःची सेंद्रिय शेती आहे. उत्तरालक्ष्मी स्टॉलमध्ये मला प्रवेश मिळाला, ही खरोखर आनंदाचीच गोष्ट आहे. सकाळपासून रिस्पॉन्स थोडा कमी आहे, जास्त उन्हाची प्रखर तीव्रता असल्यामुळं, पण नंतर सहा नंतर उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतर ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळेल अशी आम्हाला नक्कीच आशा आहे ना. असेच रणजित पाटील नानांनी आम्हाला प्रत्येक वेळी स्टॉलला चान्स देऊन आमच्या व्यवसायाला वृद्धी करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
आपण मगासपासून सुरुवातीपासून पाहतोय प्रत्येक महिलांच्या तोंडामध्ये एकच वाक्य की ज्याप्रमाणे ह्यावेळी संधी दिली आहे नानांनी पुन्हा पुन्हा आम्हाला अशी संधी द्यावी, हेच आपल्याला पाहायला मिळतंय.
छान आहे, नियोजन छान केले नानांनी आणि त्यामुळं महिलांना पण बचत गटातल्या यांना वाव मिळाला आहे स्टॉल लावण्याचा.
या वर्षीचं नियोजन तुम्हाला छान वाटतंय, नानांनी असं कायम करत राहू दे का, याबद्दल काय सांगाल?
हो, नेहमी करत राहिलं तर आणखीनच छान.
याचा कुठेतरी चांगला तुम्हाला बाजारपेठेला फायदा होतोय.
हो हो होणार.
आपण पाहू शकतो बाजारपेठेचा फायदा आणि एक खुली बाजारपेठ, घरात बसून विविध वस्तू बनवणाऱ्या आज या महिला कुठेतरी समाजामध्ये या बाजारपेठेत येऊन बाजारपेठ फुलवत असताना रणजित नानांच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय.
एक काम करा ना, मग आधी तुम्ही घ्या ना, नंतर मी सांगते.
आपण पाहू शकतो ग्राहकांची देखील आता इथे गर्दी व्हायला लागलेली आहे.
अरे मी अजून ऐकलंच नाही काय.
ग्राहक प्रत्येक स्टॉलवर जाऊन नवीन नवीन वस्तू ज्या महिला घरी बसून बनवतात, म्हणजेच हँड हँडक्राफ्ट केलेल्या वस्तू या ठिकाणी खरं तर पाहायला मिळतात. आपण पाहू शकत असू लग्नासाठी एकदम मस्त अशी फोटो फ्रेम टाईप पत्रिका या ठिकाणी यांनी बनवलेली आहे. त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत त्यांना काय वाटतंय, कसं वाटतंय, सकाळपासून रिस्पॉन्स कसा आहे नागरिकांचा.
खूप छान आहे. ॲक्च्युली मी खूप एक्सायटेड होती. आम्हाला जस्ट अशी लिंक भेटलेली की अ, इथे आहे म्हणून. सो आम्ही अ, आलो, इथे व्हिजिट केलं. त्याच्यानंतर मॅमनी पण खूप छान प्रो एक सपोर्ट केला, स्टॉल भेटला. त्याच्यानंतर सकाळपासून पण खूप छान रिस्पॉन्स आहे आणि I hope आता इथून पुढे आणि उद्यासुद्धा खूप छान भेटेल. ह्या सर्व जे आहेत आपण हँडमेड बनवतो, हे पूर्ण वॉशेबल आहे. हे जे फ्रेम आहेत ते नेमप्लेट आहे, ह्याच्यामध्ये सर्व हे सर्व ॲक्रेलिक आहे, हे स्टिकर्स वगैरे नाही आहेत. सो त्याच्यामुळे खराब होणारी वस्तू नाही आहे. आणि त्याच्यानंतर अ, ह्या ज्या गोष्टी आहेत आपण ज्या बनवलेल्या आहेत त्या तुम्ही वॉश करून सुद्धा नंतर यूज करू शकता. ह्याला वॉशेबल मॅट रांगोळी म्हटलं जातं. So thank you.
सकाळपासून आपण या ठिकाणी आहात, आपण सांगितलं रणजित नानांनी जी व्यवस्था केली आहे आपल्याला पाहायला मिळतंय. समोरून तुमच्याकडे ग्राहक येण्यासाठी एक मोठा असा प्रशस्त समोरील बाजूस देखील त्यांनी एरिया ठेवलेला आहे आणि तुम्हाला जर जास्त माल असेल तर मागे सुद्धा मोठी जागा दिली आहे. नानांचं नियोजन कसं वाटलंय?
खूप छान, खूप छान.
त्याचा स्टॉल आहे हा.
माझा कापडी बॅग खणाच्या पर्सचा स्टॉल आहे. मी स्वतः प पिशव्या बनवते. सगळ्या प्रकारच्या असतात, कापडी, वेलवेटच्या, हँड पर्स असतात, भाजीच्या सगळ्या प्रकारच्या पिशव्या तयार करते.
या खरं तर आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या कृष्णा घाटाला एक ऐतिहासिक वारसा देखील आहे आणि कराड नगरी पाहिलं तर महिलांचा, नारी शक्तीचा सन्मान करण्याची नगरी म्हणून खरं तर इथं ओळखलं जातं आणि रणजित नानांनी महिलांसाठी एवढी मोठी बाजारपेठ खुली करून दिली आहे, त्याबद्दल नानांबद्दल काय सांगाल?
खूप छान आहे, खूप छान. महिलांना म्हणजे एक नवीन व्यासपीठ मिळालेलं आहे. एक उद्योगाला चालना, ज्या नवीन व्यवसाय करतात त्यांच्यासाठी पण खूप छान आहे. व्यासपीठ मिळवून दिले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तर या ठिकाणी आपण पाहतोय विविध स्टॉल या ठिकाणी दिसून येत आहेत. माझ्यासमोर पाहायला गेलो तर या ठिकाणी ज्वेलरीचा देखील स्टॉल लागलेला आहे. विचारूयात आपण कसा प्रतिसाद कसा आहे, काय ज्वेलरी कशा प्रकारे बनवता आणि आज ग्राहकांचा इथे प्रतिसाद कसा आहे?
हां, मग ग्राहकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि मी हँडमेड ज्वेलरी बनवते सगळे. आपण अं, आपलं प्रोडक्ट सगळं हँडमेड आहे. मोत्याचं सगळी तुम्हाला ज्वेलरी पाहिजे तशी मिळेल करून सुद्धा. खूप छान प्रतिसाद आहे.
आपल्या स्टॉलसाठी पण.
खरं तर तुमचं जे हँडमेड आहे, आता लग्न सराईचा काळ जवळ आलेला आहे, हा लग्न सराईचा सीझन आहे आणि ही लग्न सराई सुरू असतानाच रणजित नानांच्या माध्यमातून एवढं मोठं व्यासपीठ, त्याबद्दल काय सांगाल?
हो, खरंच त्या सरांचं मी आभार मानते की त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि हे स्वावलंबी होण्यासाठी म्हणजे खूप छान व्यासपीठ आहे. असंच त्यांनी आम्हाला परत परत व्यासपीठ संधी द्यावी अशी प्रोडक्ट आमचे सेल करण्यासाठी.
या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी अगरबत्ती, धूप असा विविध प्रोडक्ट या ठिकाणी आपल्याला समोर दिसतात. आपण दीदींशी विचारूया, दीदींना विचारूया सकाळपासून चाललेला हा एकंदरीतच स्टॉल आणि चाललेल्या कार्यक्रमाला प्रतिसाद कशा प्रकारे, कसा प्रतिसाद मिळतो इथं आपल्याला?
आता हळूहळू गर्दी व्हायला लागली आहे. संध्याकाळच्या वेळेला भरपूर कस्टमर होतात. सकाळपासून तरी पण बरीचशी गर्दी झाली, कस्टमर झालेले आहेत आणि छान कार्यक्रम घेतलेला आहे इथे. स्ट महिलांना घरगुती जे गृहउद्योग करतात महिलांसाठी खूप छान व्यासपीठ उपलब्ध करून दिले रणजित नाना यांनी, तर त्यांचे आम्ही सगळे आभार मानतो. आणि होईल अजून आज उद्या दोन दिवस आहे, सो प्रतिसाद छान मिळेल असं वाटतंय.
प्रतिसाद तर खूप छान आहे. सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. कस्टमर्स भरपूर झालेत आणि आता बघताय तुम्ही हळूहळू गर्दी पण खूप होत चालली आहे. संध्याकाळपर्यंत अजूनच छान होईल.
नानांनी कुठेतरी नारी शक्तीचा सन्मान केलाय का असं वाटतंय?
हो, नक्कीच. आम्हाला आत्ता या आत्ताच सणवार गेले सगळे आणि इथून पुढे आम्ही तर जानेवारी फेबमध्येच असतात काही स्टॉल्स किंवा आपले एक्झिबिशन वगैरे असतात. तर हे दोन महिने आम्हाला असंच, कारण माझं होममेड होम बेस आहे बिझनेस, आमचं शॉप वगैरे नाही आहे, तर ऑनलाईन काय असेल ते, त्यामुळे हे स्टॉल्स लागल्यामुळे तेवढं.
अच्छा, तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय याला बहुतेक हे रांगोळींचे सेट दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ अशा वेगवेगळ्या नावांचे आपल्या घरात आणि देवघरात काढण्यासाठी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी आपल्याला रांगोळींचे छोटे छोटे सेट पाहायला मिळतात. आपण दीदींना विचारूया, काय सांगाल, ह्या वस्तू कशा बनवता?
ह्या पूर्ण एम डी एफवरती लेझर कटिंग आहेत आणि ह्या रेडी रांगोळ्या आहेत ज्या पॉलिमरमध्ये आहेत आणि फ्रीज मॅग्नेट सगळे व्हरायटी वेगवेगळ्या, पूजे साहित्य सगळं, हे सगळं मला सगळ्यांसमोर आणण्यासाठी नानांनी पूर्ण प्रतिसाद म्हणजे दिलेली संधी ह्याचा आम्ही पूर्ण फायदा घेत मालांची विक्री करत आहे.
चालतं. तर या ठिकाणी आपण मगासपासून स्टॉलधारक महिलांशी आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत या ठिकाणी ग्राहक आहेत, त्यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय. काय सांगाल, सगळ्याच गोष्टी तुम्हाला एका छताखाली आज खरं तर इथे पाहायला मिळतात, काय सांगाल ग्राहक म्हणून तुम्ही काय सांगाल?
अ, नमस्कार, मी इथे आली आहे अ, प्रदर्शन बघण्यासाठी. रणजित नाना पाटील यांनी हे प्रदर्शन भरवलेले आहे. खूप सुंदर अप्रतिम प्रदर्शन भरवलेले आहे. त्याच्यामध्ये महिला बचत गटांना वाव दिला आहे की जेणेकरून सर्वांना व्यवसाय तर करता येईलच, पण आपले जे खरेदीधारक आहेत किंवा जे कस्टमर आहेत त्यांना एकाच छताखाली, म्हणजे आपण जिथे मार्केटमध्ये जातो तर वेगवेगळं काय पाहिजे असेल तर वेगवेगळ्या दुकानात वेगवेगळ्या गल्लीबोळात जावं लागतं. एकाच छताखाली प्रदर्शन भरवल्यामुळे नागरिकांचा एकच फायदा झालेला आहे की एकाच वेळी त्यांना सर्व शॉपिंग खरेदी करता येईल. तर असं इतकं सुंदर अप्रतिम प्रदर्शन भरलेलं आहे. अशा प्रदर्शनाला घाटावर, अ, प्रीतीसंगम घाटावर हे प्रदर्शन भरलेलं आहे शनिवार आणि रविवार. तर अ, अ, असंख्य ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि स्वतःचा आनंद लुटावा.
नाना विविध सामाजिक कार्यात नानांचा कायम अग्रेसर सहभाग असतो आणि त्यातच नारी शक्तीचा सन्मान म्हणून कुठेतरी या महिलांना स्टॉल्स उपलब्ध करून दिले, त्याबद्दल काय वाटतंय?
त्याबद्दल म्हणजे आत्तापर्यंत आम्ही रणजित नानांचं आम्ही राहतो लांब, पण आम्ही इथपर्यंत खूप वेळा ऐकलेले आहे रणजित नानांचं काम खूप आहे महिलांना निगडीत. आता सुरुवातीला त्यांचं ओपनिंग झालं तेव्हाही सगळ्या महिलाच आहेत आणि महिला नारी म्हणजे सशक्तीकरण सबलीकरण या विषयावर नानांचा खूप जोर असतो काम करताना आणि भरपूर महिलांना ते प्रतिसाद देतात, त्यामुळे महिलाही त्यांना खूप प्रतिसाद देतात आणि त्यांचं काम खरंच खूप चांगलं आहे.
तर या ठिकाणी देखील आपल्याला स्टॉल या ठिकाणी एका स्टॉलवरती आलेलो आहे. आपण पाहू शकता अ, अ, अतिशय अ, अप्रतिम आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारे अ, त्यांनी हँडमेड पद्धतीने या ठिकाणी विविध वस्तू बनवलेल्या आहेत. त्यांना विचारूया कशा प्रकारे हे बनवलं जातं आणि आज इथे एवढी मोठी बाजारपेठ तुम्हाला उपलब्ध नानांच्या माध्यमातून झाली आहे, काय सांगाल?
नानांचे तर त्याबद्दल आभारच आहेत. अ, स्त्रियांना त्यांनी अ, स्वावलंबी बनवण्यासाठी एक अ, हे केलं आहे, प्रदर्शन भरवलेलं आहे. तर हे मी महालक्ष्मीची साडी अ, कापडापासून बनवलेली आहे. मी स्वतः हे घरी तयार करते. मी एस जी एम कॉलेजच्या इथे राहते, विद्यानगर येथे. आणि
सकाळपासून ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
हो, प्रतिसाद पण आहे, छान मिळालेला आहे आणि आता ग्राहक यायला सुरू झालेले आहेत.
तर आपण पाहतोय इथे देखील ग्राहकांना अ, प्र-, ग्राहकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय आणि ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत या या महिलांच्या हातातून खरं तर घरी बनवल्या जातात आणि अशा वस्तू जर बाजारपेठेमध्ये आल्या तर त्यानंतर लोकांचा चांगला प्रतिसाद आणि या महिलांना देखील आर्थिक स्वावलंबी होण्याचा प्रतिसाद नानांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आला आहे.
हे मी स्वतः बनवलेलं आहे.